लाभार्थी सन्मान यात्रेचे दौंडमध्ये आयोजन, ज्येष्ठ महिला लाभार्थ्यांच्या हस्ते यात्रेचे उद्घाटन. भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने लाभार्थी सन्मान यात्रेचे आयोजन दौंड शहरातील दौंड पाटस रोडवरील रामकृष्ण लॉन्स यांच्यासह करण्यात आले होते. यावेळी वेगवेगळ्या योजना शासनाने राबवल्या आहे, त्याचा प्रत्यक्ष लाभ महिलांना झाला आहे. यामुळे या यात्रेचे उद्घाटन ज्येष्ठ महिला लाभार्थी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे दौंडचे अध्यक्ष स्वप्नील भैया शहा आदीसह भाजपाचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. शहराध्यक्ष स्वप्नील शहा यांनी महिला सन्मान यात्रेचे स्वरूप सांगितले. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र सोनवलकर, पुणे.
नमस्कार. आज आपल्याकडे दौंड शहरामध्ये महायुती सरकारने जे अडीच वर्षात जे जे काम केले आहे ते काम पोचवण्यासाठी लाभार्थी सन्मान यात्रा ही चालू केलेली आहे. महायुती सरकारचं उद्दिष्टच आहे की सर्वसामान्य जनता जी आहे त्यांना जास्तीत जास्त स प्रमाणात सरकारी योजनांचा लाभ मिळावा म्हणून देवेंद्र भाऊजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण महाराष्ट्रभर साधारण दीडशे ते दोनशे असे प्रकल्प चालू आहेत, जेणेकरून सर्व सम सर्वसामान्य महिलांसाठी, स जनतेसाठी, सर्व समाजातील घटकांसाठी हे किंवा गेल्या पाहिजेत, पोचल्या पाहिजेत. मधील लोकसभेमध्ये जो पक्षाचा जो निगेटिव्ह पणा पसरवला होता तो पूर्णपणे लोकांच्या लक्षात आलेला आहे की तो चुकीचा होता आणि आता जास्तीत जास्त समाजातील लोक इथे येत आहेत, लाभ घेत आहेत. आमचं दौंड शहरामध्ये असं माझे सगळे सहकारी पदाधिकारी असो, ह्या यंत्रणा आणि ह्या लाभ या यात्रा सक्सेस होण्यासाठी रात्रंदिवस मेहनत करतायत. आमचं असं टार्गेट आहे की दीड हजार लोकांना, नवीन दीड हजार लोकांना, लाभार्थींना त्याचा माहिती मिळावी, त्यांचा सन्मान व्हावा म्हणून आम्ही ते सन्मान करणार आहोत आणि त्यांना या योजनांचा लाभ द्या. प्रत्येक महायुती सरकारचं हे ध्येयच आहे, घटकातील सर्व समाजातील लोकांना याचा फायदा मिळावा म्हणून हे प्रयत्न चालू आहेत. अशा प्र प्रकारचं सरकार पुन्हा या एकदा यावं याचे सर्वजण प्रयत्न करतच आहेत. तरी पण मी यातून आव्हान करतोय की सर्वांनी या योजनांचा लाभ घ्यावा व जास्तीत जास्त वर्ष हे योजना चालू राहाव्यात म्हणून हे स महायुतीचं सरकार यावं. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.